जुने चेहरे की तरुणांना मिळणार संधी, याकडे तालुक्याचे लक्ष. महिला उमेदवार इच्छुकांची तोबा गर्दी. जर नवीन तरुण उमेदवार दिले तर निश्चित शहराचा कायापालट होणार. 2 डिसेंबर रोजी होणारी मोहोळ नगर परिषदेची 20 सदस्य व एक जनतेतून नगराध्यक्ष निवडणूक चांगलीच गाजणार आहे. सोलापूर जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळख असलेल्या मोहोळ शहरात गेल्या 7 ते 8 वर्षांमध्ये हजारो कोटींचा निधी आला, परंतु ठराविक ठेकेदारांच्या माध्यमातून निकृष्ट दर्जाची कामे झाली. त्यामुळे मोहोळ शहरातील नागरिकांना रस्ते, पाणी, वीज गरजांपासून वंचित राहावे लागले. मोहोळ शहरातील मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर अनेक इच्छुक वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून तयारीला लागलेले आहेत. ठराविक उमेदवार पुन्हा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहण्याची अपेक्षा करत असल्याने जुने आणि नवीन असा वादही सुरू आहे. सातत्याने सत्तेची गोळाबेरीज करत मलाच किंवा कुटुंबातील इतर सदस्यांना उमेदवारी पाहिजे असा हट्ट नेत्यांकडे अनेक इच्छुकांनी धरला आहे. परंतु प्रभागातील सुशिक्षित तरुण वर्गांकडून मात्र नव्यांना संधी देण्याची मागणी होत आहे. गेल्या 7 ते 8 वर्षांपासून शहराचा रखडलेला विकास करण्यासाठी नवीन उमेदवार दिले तर ते तळमळीने काम करून शहराचा विकास करतील अशी अपेक्षा मतदारांमधून व्यक्त केली जात आहे. तालुक्याचे ठिकाण असूनही मोहोळ शहराचा म्हणावा तितका विकास झाला नाही. जर नवीन तरुण उमेदवार दिले तर निश्चित शहराचा कायापालट होईल या उमेदीने अनेक तरुण उमेदवार आखाड्यात उतरण्याची तयारी करत आहेत. नगराध्यक्ष पदासाठी महिला इच्छुक उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर, ॲडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव, यशोदा दिलीप कांबळे, उज्ज्वला अमर कांबळे, सारिका संजय क्षीरसागर, प्राजक्ता सुहास आखाडे, सिद्धी राजू वस्त्रे, वर्षा गौतम क्षीरसागर, साक्षी रोहित फडतरे, सरिता संतोष सुरवसे, सपना दादाराव क्षीरसागर, सुजाता भारत वनकळशे, रजनी अशोक कांबळे, मंजू रमेश शिंदे, रमा प्रकाश आठवले, प्राची संदीप सोनवणे, अश्विनी जाधव, डॉक्टर धन्वंतरी धनंजय आवारे आदी वेगवेगळ्या पक्षांकडून तयारी करत आहेत.